अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज संकष्टी चतुर्थीच्या सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. स्वामी समर्थांच्या कृपेने आणि बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणि वैभव नांदो. स्वामींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी बाप्पाचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज तुझ्यासाठी आज हा खूप चतुर्थीचा भाग्याचा दिवस आहे. म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश बाळा तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा हा शांत मनाने पाच मिनिटे शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि मग या संदेशामार्फत तुला जे काही तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार पाहावयास मिळणार आहेत त्याची कल्पना तुला नंतर येईल की हा संदेश मी शेवटपर्यंत ऐकल्यामुळे मला हे शुभ संकेत मिळाले आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या संसारामध्ये ज्या काही लोकांनी, ज्या तिसऱ्या लोकांनी, शत्रूने जे तुझे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या शत्रूने तुझ्या कुटुंबावरती वाईट नजर ठेवून त्यांना खूप काही त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे, पण बाळा ते या सर्व कृत्यामध्ये असफल झाले आहेत. त्यांना कितीही प्रयत्न करूनही यश मिळाले नाही, कारण त्यांना माहीत नाही मी ज्या व्यक्तीविषयी काही वाईट करत आहे त्या व्यक्तीविषयी त्यांना ही कल्पना नाही की त्याच्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली खंबीरपणे उभी आहे. तुझ्या कुटुंबावरती जे माझे संरक्षण आहे, माझ्या शक्तीचे वलय आहे, हे त्यांना माहीत नाही. बाळा, त्यांनी खूप काही प्रयत्न करूनही आज ते सफल झाले नाहीत. तुला कुठल्याही कार्यामध्ये त्यांनी मागे खेचण्याचा प्रयत्न करूनही त्यांना त्यामध्ये यश मिळाले नाही. बाळा, आता तू त्यांची चिंता करू नको, कारण त्यांनी खूप काही प्रयत्न केला तुझा संसार, तुझे आयुष्य, तुझे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा. पण बाळा, त्यांना माहीत नाही ही स्वामी माऊली जोपर्यंत तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे तोपर्यंत त्यांना त्यांच्या वाईट कार्यामध्ये, कुठल्याही गोष्टींमध्ये कधीही यश प्राप्त होणार नाही. बाळा, ते जेही कार्य वाईट करत आहेत सर्व त्यांच्यावरतीच उलटत आहे. तेव्हा तू त्यांची चिंता करणे सोडून दे.
तू तुझ्या भविष्याची, तुझ्या आयुष्याची, तुझ्या कुटुंबाची, तुझ्या स्वप्नांची आणि तुझ्या ध्येयाची चिंता करण्यास सुरुवात कर. हो बाळा, जे काही तू हाती कार्य घेतले आहेस त्यामध्ये लक्ष देऊन ते कार्य उत्तम प्रकारे कशा रीतीने करता येईल याकडे तुझे मन वळव. तुझ्या मनातील सर्व नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचारांना थारा देऊन तुझ्या आयुष्यामध्ये तुला किती उंची गाठायची आहे, किती यश प्राप्त करायचे आहे याकडे पूर्णतः लक्ष दे. या नकारात्मक लोकांकडे वेळ लक्ष देऊन स्वतःचा वेळ वाया घालवू नको. बाळा, तू चिंता करू नको. त्याने कितीही प्रयत्न करू दे, तुझ्या आयुष्यामध्ये कितीही डोकवायचा प्रयत्न करू दे, तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या संसारामध्ये, पतीपत्नीमध्ये कितीही भांडण लावण्याचा प्रयत्न करू दे, त्यांना मी यश प्राप्त करू देत नाही. अशा लोकांना तुझ्या आयुष्यातून मी कधीच दूर केले आहे. बाळा, निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी आई जर तुझ्या पाठीशी आहे, माझे अखंड नाम तुझ्या ओठाशी आहे, तर तू घाबरतो कोणाला? तर तू कोणासमोरही झुकायचे नाही. कधीही स्वतःला एकटे समजू नको, कारण जिथे स्वामीप्रिय बाळ माझे माझे नामस्मरण करत असते, माझ्या सेवेमध्ये ते नेहमी तल्लीन असते. त्याचे अख्खे कुटुंब माझी भक्ती मनापासून करत आहे. त्याच्या कुटुंबामध्ये अखंड नामस्मरण सुरू आहे, स्वामी नामाचा जयघोष सुरू आहे. तर बाळा, तुला घाबरण्याची काय गरज? आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येणार आहेत. या सर्व सुखांसाठी, या सर्व आनंदासाठी, वैभवासाठी तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्णपणे तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा बस झाले, आजपर्यंत खूप दुःख भोगलेस, खूप यातना सहन केल्यास, खूप वाईट लोकांचा प्रतिकार करूनही आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये तुला कुठल्याही सुखाची, वैभवाची, आनंदाची प्राप्ती झाली नाही. पण बाळा, निश्चिंत हो, आता यापुढे या सर्वांसाठी तयार हो. आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये हे सर्व काही तुला मिळण्याची. आता वेळ आली आहे हे सर्व, हा मोठा आनंद आणि तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी सज्ज हो, कारण तुझ्या आता जो काही तू आमच्यावरती आजपर्यंत विश्वास ठेवला आहेस, याच विश्वासाचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणारा काळ आला आहे. बाळा आता तुझी सर्व आर्थिक चिंता आज या महालक्ष्मीच्या कृपेने सर्व काही मिटणार आहे. बाळा तुझ्या मनातील सर्व स्वप्ने, सर्व ध्येये आता पूर्ण होणार आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आता खूप मोठा चमत्कार आकर्षित करणार आहात. बाळा तुझ्या आयुष्यामध्ये तुला तो आनंद, सन्मान सर्व काही प्राप्त होणार आहे. तुझे आयुष्य आता कौटुंबिक सुख, समाधान आणि आर्थिक प्रगतीने जलद गतीने तुझ्या आयुष्यामध्ये ते सर्व काही तुला मिळणार आहे. फक्त धीर धर बाळा. जे काही तुम्ही स्वतःवरती संयम ठेवून बिकट परिस्थितीला सामोरे जाता तेव्हा तुम्हाला एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल, कारण जेव्हा तुम्ही काही गोष्टीमध्ये आत्मविश्वासाने संयम ठेवता त्या त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये उशिरा का होईना तुम्हाला तुमच्या मनासारखे यश प्राप्त करून देतात. याचा अनुभव तुम्हाला वेळोवेळी आला असेल. बाळा आता तुझ्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रगती वेगवान गतीने होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आता अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. बाळा माझ्याकडे शांत मनाने बघ, माझ्या प्रतिमेकडे आणि माझे स्मरण अखंड चालू ठेव. तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही तुझ्या पणवती आहेत, दुःख आहे, सर्व काही आता क्षणार्धात या क्षणापासून मिटले समज. सुख, समाधान, आरोग्य, भरभराट तुझ्या मार्गामध्ये येत आहे. बाळा आता परमेश्वर तुला सुख, समाधान, आरोग्य, भरभराट देण्यासाठी सज्ज आहे आणि ते तू घेण्यासाठी तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा विश्वास ठेव, तुझ्यासाठी ही ब्रह्मांडाची शक्ती आता कार्य करत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.